नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. MNGLच्या गॅस पाईपलाईनला गळती, दोडामार्गात माकडताप सदृश रुग्ण आणि औरंगजेबाचं कौतुक करणं अबू आझमींना भोवलं. आता पाहूया सविस्तर बातम्या. अखिल भारतीय मराठा महासंघ सिंधुदुर्ग यांच्या वतीनं 8, 9, 10 मार्च रोजी कमर्शियल व्हेकल एक्स्पो 2025चं आयोजन करण्यात आलंय. मराठा आणि ओबीसी व्यावसायिक वाहनधारकांसाठी ही रोजगाराची संधी असून या एक्स्पोच्या माध्यमातून बिना व्याज व्यावसायिक वाहन खरेदी करण्याची सुवर्ण संधी असल्याची माहिती अखिल भारतीय मराठा महासंघाचे सावंतवाडी तालुका अध्यक्ष अभिषेक सावंत यांनी दिली.
जय शिवराय. अखिल भारतीय मराठा महासंघ तसेच सिंधू विकास संशोधन व कौशल विकास संस्था यांच्या वतीने आम्ही दिनांक 8 मार्च, 9 मार्च व 10 मार्च रोजी सावंतवाडी जगन्नाथराव भोसले उद्यानाच्या समोरची जागा व गोडाऊनच्या मागील परिसर या परिसरात अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने कमर्शियल ऑटो एक्स्पो 2025 हा कार्यक्रम घेत आहोत. सदर कार्यक्रमामध्ये अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ तसेच शामराव पेजे आर्थिक विकास महामंडळ यांच्या वतीने महाराष्ट्र शासनाच्या ज्या योजना आहेत त्या योजनांचा प्रचार व प्रसार संबंधी आम्ही कार्यक्रम आयोजित करत आहोत. सदर कार्यक्रमामध्ये व्यावसायिक वाहनांसंबंधी अर्थपुरवठा करणाऱ्या बँका तसेच व्यावसायिक वाहनांचे डीलर्स तसेच अण्णासाहेब पाटील महामंडळाची प्रतिनिधी, शामराव पेजे महामंडळाचे प्रतिनिधी तसेच जिल्हा उद्योग केंद्राचे प्रतिनिधी उपस्थित राहून आपल्या योजनांसंबंधी तिथे व्यवस्थित माहिती देणार आहेत. तसेच कर्ज पुरवठा संबंधीच्या अडीअडचणी आहेत त्यासंबंधी अडीअडचणी दूर करण्याबाबत मार्गदर्शन करणार आहेत. सदर कार्यक्रमामध्ये संपूर्ण जिल्ह्यामधून जवळपास 25,000 लोक 3 दिवसामध्ये उपस्थित राहण्यासाठी आम्ही प्रयत्न केलेला आहे. तसेच कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गमधील ऑटो डीलर्स उपस्थित राहणार आहेत. आपल्या ज्या बँका आहेत कर्ज पुरवठा करणाऱ्या त्यांचे प्रतिनिधी उपस्थित राहून कर्ज पुरवठ्यासंबंधी मार्गदर्शन तसेच कागदपत्रांची पूर्तता करण्याबाबत मार्गदर्शन करणार आहेत.
कार्यक्रम कधी, किती तारखेपासून सुरू आहे?
सदर कार्यक्रम हा दिनांक 8 मार्च, 9 मार्च व 10 मार्च रोजी सकाळी 10 ते संध्याकाळी 10 पर्यंत आम्ही आयोजित केलेला आहे.
तसेच सावंतवाडी अखिल भारतीय मराठा महासंघ आयोजित हा 8, 9 आणि 10 मार्चला सावंतवाडी येथे जगन्नाथराव भोसले शिवउद्यान समोर ऑटो एक्सपो हा मेळावा आयोजित केलेला आहे आणि या मेळाव्यात ज्या काही शासनाच्या योजना आहेत तर त्या एकाच छताखाली कशा उपलब्ध होतील या उद्देशाने आणि आपल्या मराठा महासंघाचे किंवा मराठा समाजातील जे बेरोजगार आहेत तर त्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होण्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी विविध स्तरातील प्रतिनिधी या मेळाव्याला उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. त्यांच्या योजनांचा त्यांना कसा जास्तीत जास्त लाभ होईल यासंबंधी माहिती देणार आहेत. सगळ्या ज्या बँका आहेत, म्हणजे ज्या नॅशनलाइज बँका आहेत त्या बँका येणार आहेत, जी महामंडळ आहे ते महामंडळाचे प्रतिनिधी उपलब्ध असणार आहेत. तर आमच्या समाजातील सर्व जे बेरोजगार असतील किंवा या योजनांचा लाभ घेऊ इच्छितात तर त्या सर्व माझ्या युवकांना किंवा माझ्या समाजातील सर्व बांधवांना विनंती आहे की त्यांनी 8, 9 आणि 10 या तारीखला मोठ्या संख्येने उपस्थित राहून या योजनाचा लाभ घ्यावा. आपल्या मराठा समाजाबरोबरच जे काही ओबीसी समाजाचे जे तरुण बेरोजगार असतील तर त्यांनी सुद्धा या योजनांचा लाभ घ्यावा असं मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी सर्वांनाच आवाहन करतोय.
दोडामार्ग तालुक्यात यावर्षीचा पहिला माकडताप सदृश रुग्ण आढळलाय. त्यामुळे स्थानिक आणि आरोग्य यंत्रणेमध्ये चिंतेची लाट पसरली आहे. जवळच्या जंगलांमध्ये वाढलेल्या माकडांच्या उपद्रवामुळे हा ताप फैलावाची शक्यता वाढली आहे. मात्र सर्व ग्रामस्थांनी याबाबत जागृत राहण्याचं आवाहन आरोग्य विभागाकडून करण्यात आलंय. सदृश रुग्णाची प्रकृती स्थिर असल्याचंही आरोग्य विभागाकडून सांगण्यात आलंय. दोडामार्गात पुन्हा एकदा माकडताप सदृश रुग्ण सापडल्यानं चिंता वाढलाय. माकडताप हा एक गंभीर आजार आहे. माकडापासून होणारा आजार रानातील गोचिडीमुळे मानवाला संसर्ग होतो. गोचीड मानवी शरीरावर चढल्यानंतर ती चावा घेते आणि त्यातून माकडताप रोगाचे विषाणू शरीरात प्रवेश करतात. शेतकऱ्यांना या आजाराचा संसर्ग होण्याची दाट शक्यता असते. दोडामार्ग तालुक्यात 2017 साली माकडतापाचा पहिला रुग्ण दोडामार्ग तालुक्यात आढळला होता. त्यानंतर अनेक रुग्णांना माकडतापाची लागण झाली होती. या आजारानं काहींचा बळी देखील घेतला होता. या आजारावर मात करण्यासाठी आणि आटोक्यात आणण्यासाठी आरोग्य विभागाचे शर्थीचे प्रयत्न चालू होते. अखेर या आजारावर प्रतिबंधात्मक लस निर्माण करण्यात आल्यावर आरोग्य विभागाला दिलासा मिळाला. त्यामुळे माकडताप सदृश रुग्णांना या आजारापासून वाचवण्यास प्राप्त परिस्थितीत पर्याय निघाल्यानं दिलासा मिळालाय. रुग्णाच्या प्रकृतीवर लक्ष ठेवण्यासाठी आरोग्य विभागानं आवश्यक सूचना जारी केल्या. तसेच गावोगावी लसीकरणाची मोहीम राबवून सुरक्षा कवच देखील दिलंय. तसेच जनजागृतीसाठी ठिकठिकाणी कॅम्प आयोजित करून माकडताप विषाणूविषयी माहिती लोकांपर्यंत पोहोचवली आहे. यावर्षी दोडामार्ग तालुक्यात पुन्हा नव्यानं माकडताप सदृश रुग्ण आढळल्यानं आरोग्य विभागात खळबळ उडाली आहे. यावेळी स्थानिक प्रशासनानं नागरिकांना सुरक्षिततेच्या नियमांचं पालन करण्याचं आवाहन केलंय.
कोकणसाद लाईव्हच्या 11व्या वर्धापन दिनानिमित्त मत्स्य व बंदर विकास मंत्री नितेश राणेंनी सावंतवाडी येथील प्रधान कार्यालयाला भेट दिली. खास उपस्थित राहत त्यांनी कोकणसाद लाईव्हला शुभेच्छा दिल्यात. यावेळी त्यांच्यासोबत जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष तळवी, जिल्हा बँक संचालक महेश सारंग, कोकणसाद लाईव्हच्या संपादक देवयानी वरसकर, दैनिक कोकणसादचे संपादक संदीप देसाई तसेच कोकणसादची संपूर्ण टीम उपस्थित होती.
आज आमच्या कोकण सादला 11 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि माझ्या आमदारकीला 10 वर्ष पूर्ण झालेले आहेत. म्हणजे तुम्ही फक्त 1 वर्ष माझ्यापेक्षा मोठे आहात. आणि ह्या पूर्ण माझ्या त्या लोकप्रतिनिधी म्हणून ह्या प्रवासामध्ये आपल्या कोकणसाद लाईव्हचा एक वेगळं महत्त्व आहे. मी ह्या पूर्ण प्रवासामध्ये कधी माझ्या आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यामध्ये अगर पुस्तक लिहायला लिहीन तेव्हा काही ओळ ह्या कोकण साद आणि अगोदर सिंधुदुर्ग लाईव्हबद्दल निश्चित पद्धतीने असतील. कारण का माझ्या एकंदरीत माझ्या विविध आंदोलनामध्ये असो किंवा माझ्या राजकीय घडणबडणमध्ये कोकण सादचं निश्चित पद्धतीने वाटा आहे हे मी नाकारणार नाही. तुमच्या परिवार, तुमच्या पूर्ण टीमचे विविध जे तुमचे प्रतिनिधी आहेत त्यांनी विविध पातळीवर मला मार्गदर्शन केलेलं आहे, मला साथ दिलेली आहे. मला कोकणाच्या आणि प्रामुख्याने सिंधुदुर्गाच्या विकासामध्ये माझ्याबरोबर उभे राहिलेले आहेत. कुठे चुकलो असेल तर कानी धरलेले आहेत आणि त्याचमुळे आज लोकप्रतिनिधी म्हणून माझं काय जे महाराष्ट्रामध्ये जे कौतुक होतं त्याच्यामध्ये आपलाही खारीचा वाटा आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आणि म्हणून आपण सगळेजण आपण सिंधुदुर्गाच्या विकासासाठी आपण एकत्र म्हणून पत्रकारिता आणि आम्ही राजकीय व्यवस्था आणि राज्यसत्ता हे सगळे एकत्र मिळून ह्या जिल्ह्याला एक आदर्श जिल्हा बनवण्यासाठी, आर्थिक समृद्ध बनवण्यासाठी, इकडच्या सामान्य माणसाचं दरडोई उत्पन्न वाढवण्यासाठी ज्या ज्या गोष्टीची गरज आहे त्या सगळ्या गोष्टी आपण आपली जबाबदारी पूर्ण करावी, आम्ही आमची जबाबदारी पूर्ण करावी आणि आपण सगळे एकत्र येऊन या जिल्ह्याला समृद्ध बनवण्यासाठी एक चांगली संधी आपल्याला आत्ता आपल्या हातात आहे. राजकारणाचे जोडे बाजूला ठेवून आता पुढची 5 वर्ष केंद्रात एक स्थिर सरकार आहे, राज्यात एक स्थिर सरकार आहे, केंद्रात आपल्याला देशाचे नेतृत्व एक खंबीर असं एक नेतृत्व नरेंद्र मोदीजींच्या रूपाने आपल्याला मिळालेलं आहे. राज्याचं एक दूरदृष्टी असे मुख्यमंत्री आपल्याला लाभलेले आहेत. दोन्ही उपमुख्यमंत्री पण त्यांना योग्य अशी ताकद देत आहेत आणि म्हणून ही जी काय संधी आपल्याला सिंधुदुर्गाच्या विकासासाठी चालून आलेली आहे ती आपण सगळ्या जणांनी सोडू नये अशी ह्या निमित्ताने आपला जिल्ह्याचा नागरिक म्हणून मी आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. शेवटी निवडणुकीच्या काळात आपण सगळेच राजकारण करतो, पण ते एक महिन्यापुरतेच असतं. आत्ता काळाची गरज आहे की आपल्या इकडच्या तरुण तरुणीला दोन हात त्याला काम कसं मिळवून द्यावं, इथे त्यांना दर्जेदार आयुष्य कसं ते जगू शकतील, ह्यासाठी सरकार म्हणून ज्या ज्या गोष्टी गरजेच्या आहेत त्या सगळ्या गोष्टी आमच्याकडून करून घेण्याची जबाबदारी ही आपल्याकडे आहे. टीकेच्या वेळी टीका निश्चित पद्धतीने केली पाहिजे, पण कधीतरी खांद्याला खांदा लावून पण आपल्याला आपल्या जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून एक दुसऱ्याला साथ देणं हीही काळाची गरज आहे आणि ते आपण सगळेजण कराल, जे आत्तापर्यंत आपण करतच आलेला आहात. मी नाही बोलणार नाही. मला शेवटी या पूर्ण प्रवासामध्ये कोकण साद ह्या चॅनलला, जे पहिलं नाव वेगळं होतं, आता कोकण साद हा एक ब्रँड बनत चाललेला आहे, जो आज तुम्ही मुंबईपर्यंत पोचत आहात. आम्हाला विधिमंडळामध्ये पण कोकण साद हे आम्हाला, कोकण साद मुंबई हे आम्हाला पाहायला मिळतं, त्याला आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की ही पुढची 5 वर्ष आपल्या सिंधुदुर्गाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या गोष्टी आम्ही करू पाहतोय, शेवटी कोणीही एका पदावर कायमस्वरूपी नसतं, पण जेवढं काळ आम्हाला जबाबदारी मिळेल सरकार म्हणून आम्हाला अनेक गोष्टी आम्हाला नीट करायच्या आहेत, आम्हाला इथे प्रकल्प आणायचे आहेत, त्यासाठी लोकांची साथ हवी आहे. कधीकधी लोकांचं मन वळवण्यामध्ये पण आपण आमचं सहकार्य करायला पाहिजे. बातम्यांच्या पलीकडे जाऊन तो प्रकल्प अगर आपल्या जिल्ह्यासाठी महत्त्वाचा असेल तर कोकण सादनी त्या प्रकल्पाच्या बाजूची पण भूमिका घेणं ही तेव्हा तेव्हा गरजेची आहे, अशी अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करेन. परत एकदा आपल्या चॅनलच्या सगळ्याच आमच्या पत्रकार मित्रांना, सहकाऱ्यांना मी सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी आपल्याला मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. आपण अशाच ताकदीने आपला हा प्रवास करत राहावं. 11 वर्ष ही तर फक्त सुरुवात आहे, अजून खूप महत्त्वाचा टप्पा आपल्याला गाठायचा आहे आणि म्हणून आपल्या माध्यमातून जिल्ह्याच्या विकासाला हातभार लावावं एवढीच अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लाडकी बहीण योजनेबाबत मोठी अपडेट समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेत यंदाच्या अर्थसंकल्पात 2100 देणार असल्याची घोषणा आम्ही केलेली नाही, असं वक्तव्य अदिती तटकरे यांनी केलंय. त्यामुळे लाडक्या बहिणींचं टेन्शन वाढलंय. लाडकी बहीण योजनेबाबत अनेक चर्चा होत होत्या. आतापर्यंत महिलांना दर महिन्याला 1500 रुपये मिळत आहेत. या योजनेत 2100 रुपये कधी मिळणार याकडे सर्व महिलांचं लक्ष होतं. दरम्यान या अर्थसंकल्पात लाडकी बहीण योजनेत 2100 रुपये देऊ अशी घोषणा आम्ही केलीच नाही, असं वक्तव्य अदिती तटकरे यांनी केलंय. अदिती तटकरे यांनी विधान भवनात लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाचं वक्तव्य केलंय. येत्या अर्थसंकल्पात किंवा अधिवेशनाच्या काळात 2100 रुपये देऊ असं कोणतंही वक्तव्य आम्ही कुठेही केलेलं नाही. आपण एखादी योजना जाहीर करत असतो तेव्हा जाहीरनामा हा 5 वर्षांचा असतो. या अर्थसंकल्पात 2100 रुपये देण्याची घोषणा आम्ही कुठेही केलेली नाही. त्यामुळे अर्थसंकल्पात एक विभाग म्हणून आम्ही आमचा प्रस्ताव शासनाजवळ ठेवलाय. लाडकी बहीण योजनेच्या 2100 रुपयांबाबतची घोषणा अर्थसंकल्पात होण्याची शक्यता होती, मात्र या अर्थसंकल्पात तरी लाडकी बहीण योजनेत महिलांना 2100 रुपये मिळण्याची शक्यता अत्यंत कमी आहे. त्यामुळे अर्थसंकल्पात लाडक्या बहिणींची निराशा होणार असल्याची शक्यता आहे. लाडक्या बहिणींना फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता एकत्र देण्यात येणार आहे. महिला दिनाचं औचित्य साधत त्यांना पैसे देण्यात येणार आहेत.
2 महिन्यांचे हप्ते 7 तारखेपर्यंत महिलांच्या खात्यात जमा होतील, असंही अदिती तटकरे यांनी सांगितलंय. काही दिवसांपूर्वी मंत्री नितेश राणेंनी सारी सूत्र फिरवत मोठा पक्षप्रवेश घडवून आणला होता. या देवगडच्या काही नगरसेवकांनी महाविकास आघाडीची साथ सोडत भाजपात प्रवेश केला होता. आता आणखीन एक धक्का मंत्री नितेश राणेंनी दिलाय. शिवसेनेचे नगरसेवक रोहन खेडेकर यांनीही आता भाजपात प्रवेश केलाय. देवगड जामसंडे नगरपंचायतीतील शिवसेनेचे नगरसेवक रोहन खेडेकर यांनी मंत्री नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली भाजपामध्ये प्रवेश केलाय. रोहन खेडेकर वॉर्ड क्रमांक 7 मधून निवडून आले. त्यावेळी ते ठाकरे शिवसेनेमध्ये होते. त्यानंतर त्यांनी शिवसेनेत प्रवेश केलाय. अखेर मत्स्य व्यवसाय आणि बंदर विकास मंत्री तथा सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी भाजपात प्रवेश केलाय. मुंबई येथील सुवर्णगड या शासकीय निवासस्थानी हा प्रवेश सोहळा पार पडला. देवगड जामसंडे नगरपंचायतीमध्ये रोहन खेडेकर यांच्या प्रवेशामुळे भाजपला बळ मिळालंय. भाजपचे सभागृहातील नगरसेवक आता 12 झाले. यावेळी भाजपचे नेते बाळ खडपे, नगरसेवक बुवातारी आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते. दोडामार्ग आई राज्यमार्गावर गोव्यावरून दोडामार्ग वज्र इथं आलेल्या MNGL म्हणजेच महाराष्ट्र नॅचरल गॅस लिमिटेड या महामंडळाच्या गॅस पाईप लाईनमधून गळती सुरू झाली. ग्रामस्थांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला. मात्र आता यावरून ग्रामस्थ आक्रमक झालेत.
थंड वारो कसा येता, गॅसीचो वास येना मरे.
आमी विचारता कोण येयले, कोण येयले ते आमकां कळना ना कोण आनी
विचारता तुमकां ना तुमचो ना मेन कोण येना अजून तेंचो म्हणून म्हणटा येवनी येता तेन्ना
येता मेन आहात बोला. तुमचे कोण आहा बघा रिपेअर करूंक, तांकां सगळ्यांक घेवन ये, म्हणजे आमी तेंच्या रिपोर्ट करता.
हय आमी आयज
रिपेअर करायचंच नाही, विषयच नको आम्हाला, नकोच आहे.
ते म्हाका ऑर्डर दोडामार्गा.
आज ही आना था आपका,
नहीं नहीं, मेरा नहीं है लाइन।
नहीं तो जाओ ना,
नहीं, आप जा सकते
जाओ ना, इधर कुछ काम है, प्रॉपर्टी भी है तुम्हारा, हाँ जाओ।
नहीं, नहीं, प्रॉपर्टी नहीं।
पण कैसा नहीं तुम्हारा?
भैया हम लोग सेफ्टी के लिए हैं।
हाँ
हम लोग सेफ्टी, हम लोग तुरंत एक्शन लेके वो सब काम।
अरे सेफ्टी नहीं, मुझे एक बात बोलो, तुम अभी क्या बोला, हमारा कुछ संबंध नहीं है, तुम क्यों थामा इधर?
भैया नहीं, ये लाइन भैया हमारा तो बात सुनो, यहाँ पे क्या है, लाइन दूसरे का है, हम लोग खुद सेफ्टी इंश्योर कर रहे हैं कि यहाँ पे जो लाइन सेफ्टी एक्सरसाइज कर रहा है।
हाँ नहीं, अभी तुमने क्या बोला, हमारा कुछ संबंध नहीं है।
नहीं भैया, नहीं नहीं, लाइन हमारा नहीं है, हम ये बोल रहे हैं।
हाँ चलो चलो जाओ, चलो इधर से जाओ, चलो तुम्हारा संबंध नहीं तो जाओ.
एक काम करा, तुम्ही घाला.
दोडामार्ग आई जो रस्ता आहे या रस्त्यालगत CNG pipeline या रस्त्याच्या बाजूने टाकलेली आहे आणि आज सकाळी 8च्या दरम्यान या ठिकाणी आपण पाहू शकता या ज्या लाईनमधून CNG gas leakage झाला आणि मोठ्या प्रमाणात आग सदृश्य अशी आग कशी बाहेर पडली आणि या ठिकाणी मोठा स्फोट होण्याची शक्यता होती. या ठिकाणी जीवित हानी होण्याची शक्यता होती. त्या इथल्या स्थानिक ग्रामस्थांनी या ठिकाणी त्या गॅस CNGच्या कुठल्या अधिकाऱ्यांना फोन लावून हे संबंधित जो पाईपलाईनमधून गॅस जात होता हा बंद करण्यासाठी सांगितला. त्यानंतरही CNGचा जो आग सदृश्य जशी आग कशी बाहेर येत होती ती या ठिकाणी स्टॉप झालेली आणि मोठी हानी होणार होती या ठिकाणी. आणि 8 वाजता जी घटना घडली आणि साधारण आता 3-3.5 तास झाले आणि त्यांचे अधिकारी या ठिकाणी एकही या ठिकाणी अधिकारी आले नाही. इथले आई माटणे ग्रामस्थ या ठिकाणी संतापलेले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया कशा प्रकारे ह्या ठिकाणी काय घडलं आहे ते.
इथून बंद म्हणजे बंदच होणार. आमच्या आईमधून आम्ही पहिले बंद करणार. त्यांना त्यांचे जर वरिष्ठ कोण आहे तर त्यांनी आता एका तासाच्या आधी इकडे येऊन आम्हाला भेटायला पाहिजे. आम्ही जेव्हा जेव्हा त्यांना बोलवतोय तेव्हा तेव्हा आम्हाला उडवाउडीचे उत्तर देतात. आमची नळाची पाईपलाईन आम्ही जेव्हा ह्या रस्त्याच्या बाजूने घालत होतो तेव्हा त्यांचे माणूस आपोआप आमच्याकडे येतात की नाही तुम्ही लवकर जरा कंप्लीट करा, कारण इकडे खोदून ठेवलंय तर आम्हाला तिकडे त्रास होतोय. आणि ही गॅस लिकेज झाली तेव्हा त्यांना समजत नाही का? आम्ही जेव्हा आमचं काम करतो तेव्हा त्यांना समजतं की आम्ही इकडे खोदायला सुरुवात केली, पण ही गॅस पाईपलाईन जेव्हा 8 दिवस झाले आता बारीक बारीक होती ती आता मोठी मोठी झाली. आणि आज जर त्यांनी इकडे दुर्लक्ष दिलंय तर आम्हा तिन्ही गावांना मोठा धोका होता, ब्लास्ट होण्याची शक्यता आहे इकडे. म्हणून आमचा एकही विचार आहे आणि माटण्याचे सरपंच माझ्यासोबत आहे, आम्ही सर्वांनी मिळून ही गॅस पाईपलाईन बंद करण्याचे ठरवलेले आहेत. आणि ते आम्ही या 2 दिवसात तसा पत्रव्यवहार करून तसा ठराव ग्रामसभेचा ठराव घेऊन ते बंद करण्यासाठी आम्ही तहसीलदार किंवा जिल्हाधिकाऱ्यांना पत्राचा व्यवहार करणार आहोत.
सकाळी 8 वाजेपासून ही पाईपलाईन मोठी म्हणजे गॅस लिकेज होती. काही लोकांनी बघून त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, अजूनपर्यंत कोणीच आलेले नाही. काही सेफ्टीचे माणसं आली ती काय विनाकारण काय केलंही नाही त्याने आणि कोणीच जबाबदारी घ्यायला तयार नाही इकडे.
याबाबत आपण नेमकी भूमिका काय घेणार आहे?
आता भूमिका म्हणजे आम्ही ही पाईपलाईन आमच्या इकडून गावातून नको तशी भूमिका घेणार आहे आणि याच्यावर आम्ही आता उद्या तहसीलदार, पोलीस यांची कंप्लेंट करणार आहोत. आणि हे बंद झालेलं तर लोकांना खूप फायदा आहे याचा. एकतर या तालुक्यात कोणालाही गॅस लाईन सप्लाय होत नाही, ती बाहेर जाते, त्याचा काहीच फायदा नाही. आणि ही 2-3 गावाला मोठी नुकसान झाली असती आज, ही पूर्ण लिकेज झाली असती तर.
आपल्यासोबत माटण्याचे सरपंच आहेत, आपण काय सांगा, वजरे या ठिकाणी जंक्शन आहे आणि त्या ठिकाणाहून संपूर्ण जिल्हाभरात गॅस सप्लाय होतो, काय सांगाल?
आज त्या गाड्या भरून तिथून सप्लाय होतात, त्या गाड्या आज कुठेतरी बंद झाल्या पाहिजे. त्या गाड्यापासून उद्या सकाळी रोडवर जाताना भरपूर त्यांची रहदारी असतात आणि तिथे ॲक्सिडेंट होण्याची सुद्धा शक्यता असते. त्यामुळे हा तिथं जाऊन आम्ही त्यांना सांगून त्यांची पोलीस स्टेशन तहसीलदाराला कंप्लेंट देऊन त्यांना एक आम्ही पत्र देणार आहेत की याच्यापुढे असं काही घटना घडली तर स्वतः ते जबाबदार राहतील.
साधारण 3-3.5 तास झाले आणि गॅस पाईपलाईनचे या ठिकाणी एकही अधिकारी किंवा कर्मचारी आले नाही, याबद्दल आपण काय सांगाल?
त्याच्याबद्दल खरोखर ती गोष्ट आहे, कारण त्यांचं गॅस पाईपलाईनवर दुर्लक्ष आहे आणि असं जर दुर्लक्ष झालं तर आम्ही या गावासून माटणे आई आणि आंबटगाव ह्या भागासून गेलेली गॅस लाईन या आम्ही पत्रव्यवहार करून तहसीलदारला देऊन निवेदन देऊन जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन सुद्धा या आम्ही एखादी अशी जीवितास कोणाच्याही हानी होऊ शकते ह्या कारणाने ते आम्ही बंद करण्याचा विचार करेन.
तालुक्यातून गोवा आई अशी जी रस्त्याच्या बाजूने जी पाईपलाईन गेलेली आहे यामुळे पूर्ण गावांना आई, आंबडगाव, माटणे, वजरे या गावांना मोठा जीवितहानीचा धोका आहे. त्यामुळे ही संपूर्ण लाईन आम्ही सर्वांना जिल्हाधिकारीपर्यंत आम्ही निवेदन देऊन वगैरे ही बंद करणं असा ग्रामस्थांचा भूमिका आहे. कोकणसाद लाईव्हसाठी लव परब, दोडामार्ग.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पर्यावरणदृष्ट्या अतिसंवेदनशील असलेल्या भागातून शक्तीपीठ महामार्ग देण्याचा घाट शासन घालत असताना या भागाचे सत्ताधारी पक्षाचे आमदार दीपक केसरकर गप्प का? त्यांनी या संदर्भात तोंड उघडावं असं आव्हान कॉम्रेड संपत देसाई यांनी दिलंय.
मी कॉम्रेड संपत देसाई. खरं तर मी पहिल्यांदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि आज या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्यापाठीमागचा हेतू मी थोडक्यात आपल्यासमोर विशद करतो. त्यानंतर आमचे सहकारी कॉम्रेड सम्राट मोरे, कॉम्रेड शिवाजीराव मगदूम पण आपल्या बद्दल काही माहिती विशेष मांडणार आहेत. खरं तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गेले वर्षभर शक्तिपीठाचा विषय महाराष्ट्रभर गाजतो आहे आणि या शक्तिपीठाला 12 जिल्ह्यातल्या जवळजवळ 27,000 शेतकऱ्यांच्या जमिनी या शक्तिपीठासाठी घेतल्या जाणार आहेत आणि या <clears throat> 27,000 acre जमीन घेऊन शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करण्याचे एक धोरण राज्य सरकारने घेतलेलं आहे आणि या धोरणाला खरं तर आम्हा शेतकऱ्यांचा आणि शेतकऱ्यांच्या बरोबर काम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचा विरोध आहे. मुळात हा रस्ता जसा आपल्या शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करतो. तसा जेव्हा हा रस्ता भुदरगडमधून आजऱ्यात येतो आणि आजऱ्यातून तो सरळ सावंतवाडी तालुक्यामधून खाली सिंधुदुर्गमध्ये उतरतो. आपल्या सर्वांना माहिती आहे की 10 वर्षापूर्वी माधव गाडगीळ समितीने या परिसराचा जैविक अभ्यास केलेला आहे आणि हा भूप्रदेश संपूर्ण हा अतिसंवेदनशील आहे हे जवळजवळ त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. माधव गाडगीळ समितीनंतर कस्तुरी रंगन समिती नेमली गेली. या समितीनं पण सांगितलं की हा प्रदेश अतिसंवेदनशील बनलेला आहे, त्यामुळे इथं कोणत्याही प्रकारचं खाणकाम करणं, रस्ता करणं किंवा कोणत्याही प्रकारचं खुदाई काम करणं हे धोकादायक आहे. उद्या पश्चिम घाटासाठी हे धोकादायक आहे. आणि कदाचित आपल्या सर्वांना माहिती आहे की पश्चिम घाट जर उद्ध्वस्त झाला तर दक्षिण भारत संपूर्ण उद्ध्वस्त होतो, कारण पश्चिम घाटामध्ये पडणारा जो पाऊस आहे तो पाऊसच त्या संपूर्ण दक्षिण भारताला जिवंत ठेवलेला आहे. म्हणजे अगदी कोकणाकडे म्हणजे कोकण किनारपट्टीकडे पश्चिमेकडे वाहणाऱ्या पश्चिम वाहिनी नद्या असतील किंवा खाली पूर्वेकडे वाहणाऱ्या गोदावरीपासून ते पार अगदी कृष्णा, तुंगभद्रा, कावेरी या सगळ्या नद्या ह्या दक्षिण भारताचा जलस्रोत आहे. आणि हा पश्चिम घाट जर उद्ध्वस्त झाला तर दक्षिण भारताचा संपूर्ण जलस्रोत उद्ध्वस्त होणार आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर अतिसंवेदनशील भागातून हा रस्ता का नेला जातोय असा प्रश्न आमचा खरं तर आहे. खरं तर आपल्या सर्वांना माहिती आहे की अलीकडे सरकार हे धार्मिक गोष्टीचा मुलामा प्रत्येक गोष्टीला देऊ पाहत आहे. म्हणजे शक्तिपीठ नाव देण्यापाठीमागं लोकांचा विरोध करू नये, लोकांनी विरोध करू नये आणि लोकांनी जर विरोध केला तर तो धर्माला विरोध आहे अशा पद्धतीचं आपल्याला काहीतरी पुढं करता येईल याच्यासाठी म्हणून शक्तिपीठ नाव दिलं आहे. कारण महाराष्ट्रामध्ये 3.5 शक्तिपीठ आहेत आणि या 3.5 शक्तिपीठांच्याबद्दल महाराष्ट्रातल्या सामान्य कष्टकरी माणसाच्या मनात एक अपार श्रद्धा आहे आणि ह्या श्रद्धेलाच हात घालायचं काम राज्य सरकारनं करून राज्य सरकार श्रद्धेच्या नावाखाली बाजार मांडू पाहतंय आणि शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करू पाहतंय. म्हणजे एका बाजूला शेतकरी उद्ध्वस्त, दुसऱ्या बाजूला पर्यावरणाची हानी, जैवविविधता संपुष्टात आणायची, इथल्या ज्या स्थानिक प्रजाती आहेत म्हणजे पशु असतील, प्राणी असतील, पक्षी असतील, हे सगळे नामशेष होण्याच्या मार्गावर भविष्यामध्ये येणार आहेत. आपल्या सर्वांना माहिती आहे की ब्लॅक पॅन्थर, काळा चित्ता हा या भागाचं वैशिष्ट्य आहे, म्हणजे आंबोली परिसराचं तो काळा चित्ताच. आणि या परिसरात आता अलीकडं वाघाचं दर्शन होतंय, म्हणजे वाघ आजऱ्यापासून ते अगदी या तिलारीपर्यंतच्या पट्ट्यामध्ये 3 वाघांची नोंद आता झालेली आहे, म्हणजे 6 वाघांची नोंद झालेली आहे. इतका जैवविविधतेनं हा समृद्ध प्रदेश आहे. हा समृद्ध प्रदेश उद्ध्वस्त करण्यासाठी हा शक्तिपीठाची आखणी केलेली आहे असं खरं तर वाटतंय. खरं तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की नागपूरहून एक ऑलरेडी एक रस्ता महामार्ग निघतो, तो रत्नागिरी पण येतो हा, आणि ह्या नागपूर ते रत्नागिरी या रस्त्याला हा समांतर रस्ता आहे. म्हणजे मी जर आजऱ्याहून निघालो आणि सावंतवाडीला मला यायचं आहे तर मला हा आता रस्ता आहे ऑलरेडी आंबोली मार्गे, त्याला समांतर रस्ता करायची दुसरी गरज नाही. असा असताना केवळ कॉन्ट्रॅक्टदार आणि ठेकेदारांचं हित सांभाळणं हा या पाठीमागचा मुख्य हेतू आहे. आणि दुसरं म्हणजे आपल्याला माहिती आहे की ही जी काही योजना आहे, म्हणजे आता जो काही प्रकल्प होऊ पाहत आहे, हा प्रकल्प म्हणजे जागतिक बँकेचा मोठा दबाव राज्य आणि केंद्र सरकारवर आहे. हे जागतिक बँकेनं सरळ सरळ दबाव टाकलेला आहे, कारण जागतिक बँक ज्यांना कर्ज देते त्या इंडस्ट्रीचं हितसंबंध यामध्ये आहे. आणि त्या कुठल्या इंडस्ट्री आहेत, त्यामध्ये प्रामुख्यानं स्टील इंडस्ट्री आहे, सिमेंट इंडस्ट्री आहे. आणि स्टील आणि सिमेंट इंडस्ट्री जर चालायची असेल तर त्याला एनर्जी ही एक नवी इंडस्ट्री आहे, म्हणजे मग ती सौर ऊर्जा असेल, पवन ऊर्जा असेल किंवा हायड्रो इलेक्ट्रिकल पॉवर प्लांट असेल किंवा औष्णिक ऊर्जा असेल, या ऊर्जेच्या निर्मिती करणाऱ्या ज्या या इंडस्ट्री आहेत, या सगळ्या इंडस्ट्री आणि दुसऱ्या बाजूला ऑटोमोबाईल म्हणजे वाहतूक आणि वाहन निर्मिती करणाऱ्या ज्या इंडस्ट्री आहेत, या इंडस्ट्रींचे हितसंबंध या महामार्गामध्ये गुंतलेले आहेत. आणि ह्या इंडस्ट्रीज या सरकारला फंडिंग करत असतात, सरकारची धोरणं या इंडस्ट्री आपल्याला सरकारची धोरणं ठरवत असतात. म्हणून आमचं म्हणणं आहे की हे सरकार इंडस्ट्री आणि उद्योगधंदे आणि भांडवलदारांचं सरकार आहे, हे सर्वसामान्य कष्टकरी माणसाचं सरकार नाही. म्हणून आमचा ह्या सगळ्या प्रकल्पाला विरोध आहे. एका बाजूला पर्याय नसता तर मग आपल्याला विरोध करायची काही गरज नव्हती. तुम्ही पर्याय आहे म्हणजे अगदी तुम्ही नागपूरहून आल्यानंतर तुम्ही कोल्हापूरला येऊ शकता, म्हणजे नागपूर ते रत्नागिरी हा रस्ता आहेच, कोल्हापूरला येऊ शकता. कोल्हापूरहून तुम्हाला जर समजा रत्नागिरीला जायचं नसेल आणि खाली सावंतवाडीला यायचं असेल तर तुम्ही हायवेनं संकेश्वर पण येऊ शकता. संकेश्वर ते बांदा नवा महामार्ग तयार झालेला आहे. इतके सारे पर्याय असताना तुम्ही शक्तिपीठाचा घाट का घालता? केवळ कॉन्ट्रॅक्टदारांचं हित जपणं हा या पाठीमागचा हेतू आहे. त्यामुळं या सगळ्या विरोधामध्ये 12 जिल्ह्यातले सगळे शेतकरी आता एकवटलेले आहेत. येत्या 12 मार्चला म्हणजे आझाद मैदानावर याचं मोठं आंदोलन उभं राहत आहे. आम्ही यासाठी आलेलो आहोत इथं खरं तर की सिंधुदुर्ग जिल्ह्याचं मोठं नुकसान या महामार्गामुळे होणार आहे आणि ते जर टाळायचं असेल आपल्याला तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामधले शेतकरी असतील किंवा अगदी पर्यावरणावर प्रेम करणारे लोक असतील, आपल्यासारखी पत्रकार मंडळी असतील, या सगळ्यांना आमचं आव्हान आहे की तुम्ही या 12 तारखेच्या
औरंगजेबाचं कौतुक करणं आमदार अबू आझमींना चांगलंच भोवलंय. अधिवेशन संपेपर्यंत त्यांचं निलंबन करण्यात आलंय. पाहूयात.
खाली बसा. मान्य मंत्री महोदयांनी जो प्रस्ताव सभागृहासमोर मांडलेला आहे त्याच्यात जे उल्लेख केलेला आहे तेवढंच एक्सपल्शन आपण या अधिवेशनात करू शकतो असा आपला निर्णय आहे. मी आता सभागृहासमोर सदरहू प्रस्ताव मतास टाकतो. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. ठराव एक मताने संमत झाला.
बसून घ्या. लेंग घ्या, लेंग.
कागदपत्रे सभागृहाच्या पटलावर ठेवणे. माननीय उपमुख्यमंत्री
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. MNGLच्या गॅस पाईपलाईनला गळती, दोडामार्गात माकडताप सदृश रुग्ण आणि औरंगजेबाचं कौतुक करणं अबू आझमींना भोवलं. बातमीपत्रात वेळ झाली येथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल kokansad live. धन्यवाद.